ताई नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि शुभेच्छा याच्या पण का आपलं नाव संभावित उमेदवार भारतीय जनता पार्टी प्रभाग नंबर एकतीस मधून सुरू आहे. कशी काय येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली रणनीती राहील आणि कशी काय आपला प्रवास समोर राहणार आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी मंगला म्हस्के. अ, मी प्रभाग एकतीसमध्ये राहते आणि अ, गेल्या सोळा सतरा वर्षापासून भाजपची कार्यकर्ती आहे. अनेक पदं मी अ, अ, त्याच्यातून गेली आहे. भाजपची दक्षिण आघाडीची अध्यक्ष होती, शहर महामंत्री राहिलेली आहे, शहर संपर्क प्रमुख पद घेतलं आहे, दक्षिणचं उपाध्यक्ष पद होती भाजपमध्ये आणि आता सध्या विशेष आमंत्रित आहे, कारण की पुढे मला इलेक्शनमध्ये कम जायचं आहे त्याच्यामुळे. तर अ, इलेक्शनची तयारी पूर्णपणे आम्ही मी माझ्या परीने सुरू केली आहे. प- पक्ष जेव्हा डिसिजन देईल, जे निर्णय देईल ते चालेल, पण अ, काय लोकांना भेटणं, कार्यक्रम घेणं, लोकांची अ, कामं करणं हे सगळं माझ्या माझ्याकडनं जितकं होते ते मी ते करत आहे.
जनतेमध्ये आपण या निवडणुकीसंबंधी कोणते मुद्दे घेऊन आपण लढा देणार आहात?
जनतेचा आमच्या प्रभागात जर विचार केला तर अ, समस्या लोकांच्या ज्या आहे, इथे माडा कॉलनी आहे आणि पन्नास वर्ष जवळजवळ झाले आहे, तर इथे अ, गडर लाईन जी आहे ती सगळ्यात मोठी समस्या आहे आणि आतापर्यंत याच्या आधी जे कोणी झाले तर त्याच्यावर विचार नाही केला, कारण की प्र प्रत्येकजण वोट बँकचा विचार करून अ, थांबतात की आप जर आपण, कारण की काही लोकांनी काय केलं, त्या गडर लाईनवर घरं बांधून घेतले आहे, अ, कोणाचे सेफ्टी टँक आहे किंवा अ, काय संडास आहे, कोणाचा किचन आहे, कोणाचं बेडरूम आहे आणि मग त्यांना जर आपण काढायला म्हटलं की आपल्या वोट बँक जाईल म्हणून लोकां नगरसेवक जे माजी नगरसेवक झाले त्यांनी त्याच्याकडे विचारच नाही केला. तर आपण त्याच्यामुळे अनेक लोकांचा अ, खूप प्रॉब्लेम येतात. त्यांच्या किचनमध्ये पाणी येतं पावसाळ्यात, गटार लाईनचं पाणी पिण्याच्या पाण्यात जात आहे आणि त्याच्यामुळे आरोग्याचा खूप मोठा विषय आहे. तर आपल्याला या सगळ्या विषयांवर काम करावं लागणार आहे आणि बाकीचे ज्या काही छोट्या मोठ्या समस्या त्या तर आहेच, पण नागरिकांचा जास्तीत जास्त विचार करून आपला वार्डाचा आणि प्रभागाचा विकास कसा होईल त्याच्यावर काम करायचं आहे आपल्याला.
आपण एक महिला आहात, महिला सशक्तीकरण आणि महिलांना रोजगार देण्यासाठी आपलं पाऊल कसं राहील?
महिलांना रोजगार द्यायच्यासाठी अनेक आपण योजना अ, राबवू, त्याच्या त्यांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित करण्यासाठी उत- अ, विविध कार्यक्रम, त्यांना मार्गदर्शन अ, वाले कॅम्प घेऊ किंवा त्यांना कुठल्या अ, उद्योगाच्या बाबतीत प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न असा आपला ब- प्रयास आहे आणि मी त्याच्यावर काम करतही आहे. अनेक आमचे कॅम्प वगैरे चालू असतात कंटिन्यू आणि ज्याही परीने मार्गदर्शन करायचं राहिलं मी ते करते. रोजगार देण्याचा, कोणाला भेटी करण्याचा वगैरे काम चालू असते आमचं.
स्वयं जसं आपण म्हटलं महिलांसाठी स्वयंरोजगार आपण स्थापित करणार, त्यांच्यासाठी समोर खूप काही पाऊल उचलणार, पण काही युवक पण बेरोजगार आहेत आणि ते युवक पण युवक युवती आता म्हणजे जे पॉलिटिक्स आहे, पॉलिटिक्समध्ये येत आहेत, तर अशा लोकांना आपला कसं समर्थन राहील?
युवक जे येत आहेत त्यांना समर्थन असं आहे की ठीक आहे, राजकारणात आलंही पाहिजे, सगळा नॉलेज असायला पाहिजे, पण त्याच्यासोबत त्यांचं शिक्षण आणि त्यांचं जॉब जे घर चालवायला आवश्यक असते ते त्यांनी सांभाळून हे सगळं करावं, असा आमच्या न युवा पिढीला मार्गदर्शन असते आणि त्यांनी ते सगळं सांभाळूनच करावं असं आहे.
भाजपामध्ये काही कार्यकर्त्यांची नाराजगी आहे, काही महिला कार्यकारिणींची नाराजगी आहे. अशा लोकांना आपल्याला जवळीक साधायची आहे तर कशी साखळी बांधणी करणार?
त्यांना जाऊन भेटणे, त्यांचा विचार ऐकून घेणे, त्यांना मग समजवण्याचा प्रयत्न करणे, हे सगळं आमचं चालू आहे. नाराजी तर राहणारच आहे आणि कोणाची नाराजी कोणाचं हे असतंच, तर प्रत्येकाला भेटणं चालू आहे. आणि जी काही समस्या आप कधी आपल्याकडून असते, कधी नेत्यांकडनं असते, कधी कुठ कुठल्या अजून कार्यकर्त्यांमुळे नाराजी असते, तर त्या त्या परीने त्यांना समजवण्याचा आणि आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न माझा चालू आहे.
जर मुद्दा असा येतो कधी कधी जर पार्टीने तिकीट नाही दिली तर आपल्याला नाराजगी एक व्यक्त होते. जर पार्टीने तिकीट नाही दिली तर काय आपण स्वतंत्र लढणार की आपण भाजपासोबत हे करणार?
नाही नाही, स्वतंत्र नाहीच लढणार, मी भाजपसोबतच आहे आणि मला आत्मविश्वास आहे की मी जे कामं आतापर्यंत केले आहे आणि वार्डातही सध्याच्या परिस्थितीत मी माझं कामाच्या विषयी विश्वासात आहे की मला तिकीट मिळणार, तर त्या पद्धतीनेच मी काम करत आहे आणि तिकीट आणायचा पूर्ण प्रयत्न राहील. नाही मिळाली तर का नाही मिळाली त्याच्यावर विचार पक्षाने करावा आणि मी पण करील की मला का नाही मिळाली, बस एवढंच बोलेन.
पक्षाने आपल्यावर खूप विश्वास दाखवलेला आहे. पक्ष मजबूती आणि पक्षांचं जे राजकारण आज सुरू आहे त्याच्यासाठी आपलं नेमकं काय समोर एक राहील?
पक्ष मजबूती तर सगळ्यांना घेऊन चालणेच आहे, लोकांना घेऊन चालणे, लोकांचे कामं महत्त्वाचे आहे की जेव्हा आपण लोकांचे कामं करतो तर लोक आपल्यासोबत जुळतात आणि आपल्यासोबत जुळले म्हणजे पक्षासोबत जुळतात, तर ते सांगायचा प्रयत्न असतो. आणि असे प्रसंग बरेचदा येते की आपण लोकांपर्यंत जेव्हा पोचतो आणि त्यांचे कामं झाले की ते आपोआपच आपल्यासोबत होतात आणि या पद्धतीनेच आपण एक एक साखळी जोडून पक्ष मजबूत करायला ठरतो, सार्थक ठरतो.
आपल्या कामाची पावती पक्षाला मिळाली आहे आणि काम मजबूतीचं चांगलं काम आपण प्रभागात करता आहेत. आपल्या प्रभागाच्या जनतेला, आपल्या प्रभागाच्या जेवढे मतदार आहेत त्यांना आपलं काय एक आव्हान आणि काय एक संदेश राहील?
जनतेला आणि माझ्या प्रभागाच्या नागरिकांना एकच आव्हान राहील की जेव्हाही इलेक्शन येईल आणि उमेदवार समोर येईल तो उमेदवार पाहून तुम्ही पक्ष पाहून तर करताच, पण उमेदवार पाहूनही करा की ते तुमचे कामं पुढे करतील की नाही. कधी कधी काय होते की काही लोक जे आधारी पक्षवाले आहे की फक्त पक्षाला मतदान करायला जातात आणि आपलं नुकसान करून बसतात. तर माझं तर एवढंच आहे की माझं जे सतत कार्य आहे पक्षाला घेऊन आम्ही ल- जनतेपर्यंत जे पोहोचत आहोत, तर पक लोकांचं काम कसं होईल आणि नाग वार्डाचा विकास कसा होईल, छोटे मोठे कामही आम्ही आजही करत आहोत. तिकीट मिळाल्यावर, जिंकून आल्यावर अजून जोमाने आम्ही ते काम करणार आहोत. शंभर टक्के मी विश विश्वास देते जनतेला की तुम्ही आमच्यावर विश्वास टाका आणि आम्ही नक्कीच तुम्हाला अ, त्या त्याची पावती देऊ, कामाची पावती देऊ.